नमस्कार, मी डॉक्टर समीरण वाळवेकर, मॅक्स महाराष्ट्राच्या पॉइंट ब्लँक या कार्यक्रमात आपलं स्वागत. आपण आज खास बोलणार आहोत त्या अमेरिकन इलेक्शन्सवर आणि अमेरिकेतून आपला मित्र रवींद्र मराठे आपल्या बरोबर जोडला गेलेला आहे की जो तिथून या सगळ्या अमेरिकन इलेक्शन मधल्या बारीक खाचाखोचा स्वतः अनुभवलेले अनुभव आपल्याशी शेअर करणार आहे. आणि मला असं वाटतं आपल्या भारतीय माणसांच्या दृष्टीने इथे भारतातल्या आणि परदेशात सुद्धा असलेल्या अमेरिकन कंट्रीजमध्ये असलेल्या भारतीयांच्या दृष्टीने हा कार्यक्रम फार इंटरेस्टिंग असणार आहे. रवी, मी सुरुवात करतो ते एका पॉइंट मधनं. आज आपण trump आणि कमला हॅरिस यांच्यामधल्या डिबेटची दुसरी राऊंड बघितलेली आहे. आधीची राऊंड यांच्यामधली नव्हती, यांची दोघांची पहिलीच राऊंड होती, पण याच्या आधीची राऊंड जी जो बायडन आणि trump मध्ये झाली होती ती आपण बघितली होती आणि त्याच्याबद्दलही आपण बोललेलो होतो. आता आपण आज काही तासांपूर्वी झालेल्या, म्हणजे तुमच्या देशामध्ये काल झालेल्या, आमच्या दृष्टीने काही तासांपूर्वी झालेल्या या डिबेटबद्दल बोलणार आहोत. आमचं सर्वसामान्यांचं एक इम्प्रेशन असं आहे की हा जो काही डिबेटचा संपूर्ण शो झाला त्याच्यामध्ये कमला हॅरिसनी ट्रम्पना ओव्हरकम केलं, त्या त्यांना भारी पडल्या, असं आमचं मत आहे. तर आता तुझं याच्याबद्दलचं मत काय आणि त्याची कारणं आपण डिटेल समजून घेऊयात. पण ज्या पद्धतीने कमला हॅरिसनी trump यांना प्रवोक केलं, त्यांना एक्सपोज केलं म्हणू आपण, त्यांचे व्ह्यूज हे कसे अमेरिकेच्या दृष्टीने हिताचे नाहीये ते सांगितलं, त्याच्यात बरेच मुद्दे ते आपण घेऊयात. पण ओव्हरऑल इम्प्रेशन मध्ये तुझं इम्प्रेशन पहिल्यांदा काय झालं?
नक्कीच हे डिबेट कमला हॅरिसनी निर्विवादपणे जिंकलं आणि याबद्दल नक्की कोणालाच याबद्दल शंका नाहीये. आणि त्याचं एक मी तुला उदाहरण देतो की फॉक्स न्यूज हे जे कम्प्लिटली ट्रम्पच्या बाजूनी बोलणारं चॅनल आहे, ट्रम्पचं सपोर्टर आहे, तर त्या चॅनलवर देखील त्यांनी मान्य केलंय की हे डिबेट हॅरिसनी जिंकलं. आता जर फॉक्स न्यूज ज्या वेळेला म्हणतं की हॅरिसनी डिबेट जिंकलं, त्यावेळेला नक्कीच आपल्याला तो पुरावा आहे की या वादविवाद ह्याच्यात कमला हॅरिस ट्रम्पना फारच भारी पडल्या. म्हणजे त्यांनी ट्रम्पला नामोहरम केलं असं म्हणता येईल, या पद्धतीने त्यांनी संबंध डिबेट
म्हणजे ट्रम्पची एवढी अपेक्षा नसणार की या बाई एवढ्या तयारीने येतील म्हणून.
नक्कीच नाही, नक्कीच नाही. म्हणजे आता माझ्या मते त्यातली एक गंमत आहे की डिबेट व्हायच्या अगोदर 5 दिवस कमला हॅरिस त्यांच्या टीम बरोबर पिट्सबर्ग या शहरात राहिल्या होत्या आणि त्या त्याची तयारी करत होत्या. आणि ती तयारी म्हणजे कशी की त्यांनी trump म्हणून त्यांच्यातलाच एक सिनेटर जो ट्रम्पच्या स्टाईलनी बोलतो किंवा हे करतो त्यांना बसवलं आणि रंगीत तालीम जशी नाटकाची असते तशी हां, Mock interview.
Mock interview.
तसा तो त्यांनी संपूर्णपणे 5 दिवस तयारी केली. आता ही जेव्हा तयारी चालू होती, त्यावेळेला ट्रम्पना पत्रकार विचारत होते, की "अहो तुम्ही ते हॅरिस एवढी तयारी करतायत, हे करतायत, तुम्ही काय करताय?" तर त्यांनी सांगितलं, "मी आयुष्यभर तयारी करतोय." आता हे बोलणं सोपं आहे, की मी आयुष्यभर तयारी करतोय किंवा माझ्या पॉलिसीज म्हणे माझ्या सगळ्या डोक्यात असतात वगैरे असं बोलणं सोपं आहे. पण मला वाटतंय आता कुठेतरी ट्रम्पच्या ॲडव्हायझरना वाटलं असेल, की आपली चूक झाली. आपण यांना घेऊन असंच 3 दिवस एकत्र बसून त्यांची पूर्ण कसून तयारी करून घ्यायला पाहिजे होती. आणि
मला असं वाटतं रवी की दर्पोक्ती किंवा दंभ किंवा अहंकार किंवा अति आत्मविश्वास, आपण काय शब्द वापरू ते कमी आहे, हे इतके ठासून भरलेले trump यांच्यामध्ये की त्यांना असं वाटतं की आपण जगातले सर्वज्ञ आहोत, आपण जे करतो तेच खरं आणि सगळं जग हे आपल्याकडेच फक्त, म्हणजे एक आपण ज्याला स्वांत सुखाय माणूस म्हणतो किंवा सेल्फ अटेन्शन सिकिंग सिंड्रोम ज्याला म्हणतो आपण, तशा प्रकारचं काहीतरी trump यांचं झालंय असं वाटत होतं मला.
हो, हो. बरोबर,
पण मला आणखीन एक गमतीची गोष्ट वाटली की कमला हॅरिस यांचं वाक्यन वाक्य हे अतिशय well drafted, well written, with purpose होतं. त्यांच्या फेशियल रिॲक्शन्सच नाही तर त्यांची देहबोली सुद्धा, बॉडी लँग्वेज सुद्धा कॉन्फिडंट वाटावी याच्याकरता प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक केली गेलेली होती. काय वाटतं तुला याबाबत?
नक्कीच, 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 नक्कीच. म्हणजे एक एक लक्षात आपण असं म्हणूया, की कमला हॅरिस ज्या पद्धतीने काल समोर गेल्या, डिबेटला सामोरे गेल्या, त्यात त्यांची वकील वकील जे स्किल होतं, ते ते कौशल्य त्यांनी पूर्णपणे उपयोगात आणलं. म्हणजे त्या कॅलिफोर्नियासारख्या मोठ्या राज्याच्या अटर्नी जनरल होत्या. तर त्या ज्या अटर्नी जनरल असताना त्यांनी अशा प्रकारच्या डिफिकल्ट केसेस हँडल केलेल्या होत्या. आणि त्यात त्यात त्यांना जज समोर बोलताना त्यांचं कौशल्य पणाला लागतं. ते त्यांनी सगळा जो अनुभव आहे आयुष्यातला खरा कोर्टात उभा करायचा, तो अनुभव काल पणाला लावला, तो एकत्र आणला आणि ट्रम्पला त्यांनी नामोहरम केलं. म्हणजे ते त्याबद्दल काही वादच नाही. आणि तुझा तो जो दुसरा मुद्दा आहे की देहबोली, 101%. म्हणजे देहबोलीच्या बाबतीत तर इतकं प्रामुख्य प्रकर्षाने जाणवलं. आता साधं उदाहरण घे, डिबेटची सुरुवात झाली तेव्हा दोघेही त्या त्या स्टेजवर आले. स्टेजवर आल्यावर कमला हॅरिसनी स्वतः trump ज्या पोडियम पाशी आहेत तिथं त्या चालत गेल्या कॉन्फिडंटली आणि त्याचा शेकहँड केला. म्हणजे ट्रम्पला ते अपेक्षित नव्हतं, कारण बायडेन वगैरेच्या बरोबर त्यांचं शेकहँड वगैरे कधी झालेलं नव्हता. तर त्यामुळे त्या क्षणी एक कमला हॅरिसनी मेसेज दिला की ठीक आहे, मी जरी स्त्री आहे वगैरे सगळं सगळं आहे, पण मी कॉन्फिडंट आहे, मी शेकहँड करते, चला आपण आता बोलूया. आणि त्यानंतर देखील प्रत्येक जे प्रश्नाच्या वेळेला त्या स्वतः ट्रम्पच्या डोळ्यात डोळे घालायचे, आय कॉन्टॅक्ट म्हणतात ना, ते करायच्या आणि नुसतं ते त्यावेळेला आय कॉन्टॅक्ट करायच्या. आणि शिवाय त्यांचं एक महत्वाचा प्लस पॉईंट झाला की कॅमेरामध्ये बोलताना त्या असं बोलायच्या की जसं काही त्या मतदारांशी बोलतायत. त्यामुळं तो एक डायरेक्ट कॉन्टॅक्ट झाला. आता ह्याचा कॉन्ट्रास्ट टू trump बरोबर कर. ट्रम्पचा कॉन्ट्रास्ट कसा झाला? ट्रम्पनी हॅरिस बरोबर आय कॉन्टॅक्ट अवॉइड केला. मग त्या जेव्हा तुम्ही आय कॉन्टॅक्ट अवॉइड करता तेव्हाच एक मेसेज जातो की तुम्हाला कुठेतरी भीती वाटते आहे किंवा तुम्ही कुठेतरी तुमचा आत्मविश्वास कमी आहे. तो मुद्दा झाला. trump जेव्हा पॉलिसी विषयी बोलत होते ते म्हणजे कुठं कुठं बघत होते असं वाटावं असं ते कॅमेऱ्यात त्यांचं लक्ष होतं. त्यामुळे त्या बाबतीत देखील ते कमी पडले. नंतर कमला हॅरिसनी जेव्हा जेव्हा trump काही विचित्र बोलायचे किंवा चुकीचं बोलायचे तेव्हा कमला हॅरिसच्या जे एक्सप्रेशन असायच्या की काही वेळेला त्यांनी हसायच्या, काही वेळेला असं हनवटीवर हात ठेवून अशा नजरेने पाहायच्या की काय तुम्ही बोलताय, काय फालतू बोलतोय किंवा काय खोटं बोलताय. तर हे जे सगळे एक्सप्रेशन होत्या
बरोबर आहे, बरोबर. हा.
त्यातनं त्यांनी खूप काल जिंकलं.
मला एक आणखीन सांग की काही मुद्दे असे रेज केले गेले trump यांच्याकडनं की ज्यात खरं तर कमला हॅरिस प्रॉब्लेम मध्ये येऊ शकल्या असत्या. म्हणजे त्यांच्या बाबतीत त्यांनी जे जे आतापर्यंतचे मुद्दे काढलेले होते trump यांच्या, इव्हन बायडन यांच्या अगेन्स्ट, इनफॅक्ट बायडनच्या पॉलिसीबद्दल बोलताना एकदा कमला हॅरिसनी त्यांना झापलं पण की तुम्ही बायडन यांच्या बरोबर बोलत नाही आहात, तुम्ही कमला हॅरिस यांच्या बरोबर बोलता आहात, माझ्याशी बोलता ते लक्षात ठेवा.
<laughs> माझ्याशी बोलताय. हो, हो, हो. हो, हो.
तो this was something very unexpected to Trump.
बरोबर.
बाकीच्या मुद्द्यांवर बोलताना सुद्धा ज्या मुद्द्यांचा आता अनेक वेळा उल्लेख कमला हॅरिसनी केलेला आहे तो म्हणजे एक इंटरनॅशनल रिलेशन्स, दुसरं म्हणजे अबॉर्शनच्या बाबतीतला मुद्दा आणि तिसरं म्हणजे अमेरिकेतली आर्थिक परिस्थिती.
बरोबर.
हे तीन मुद्दे फार इम्पॉर्टंट होते.
महागाई. बरोबर.
तर याच्यावर अक्षरशः trump तुटून पडलेले होते की अमेरिकेची आर्थिक परिस्थिती, इन्फ्लेशन यांच्या काळात किती वाईट झालेली आहे बघा, काय अवस्था आहे. आपण मागे या एपिसोडमध्ये, काही एपिसोडमध्ये बोललेलो होतो की तशी परिस्थिती आहे. पण त्याच्यावर जरी डिटेलमध्ये कमला हॅरिसनी सांगितलं नाही तरी शी ट्राय टू डिफेंड आणि तो बॉल परत ट्रम्पच्या कोर्टात टाकण्यात त्या यशस्वी झाले असं दिसत होतं. So what's your take on this three points?
हां, आता यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे महागाईचा मुद्दा. आता महागाईचा मुद्दा असा आहे की जो सर्वसामान्य माणसाला देखील त्याचा दैनंदिन जीवनात त्याचा फटका बसतो. त्यामुळं महागाई या विषयावर काल ट्रम्पना एक मोठी संधी होती की त्यांनी हॅरिसना कुठेतरी एक पेचात आणायची, पण ती त्यांनी पूर्णपणे गमावली. कारण काय झालं, जेव्हा महागाई किंवा इंटरनॅशनल रिलेशन या विषयावर ते बोलायचे त्यावेळेला कमला हॅरिस अत्यंत कौशल्यानी असं काहीतरी वाक्य बोलायचं किंवा असं काहीतरी बोलायचं की ज्याच्यामुळं ट्रम्पचा फोकस निघून जायचा आणि ते काहीतरी वेगळंच बोलायला लागायचे. त्यामुळं मी म्हणलं तसं, मगाशी म्हणलं तसं, वकिली कौशल्य जे हॅरिसचं होतं ते पूर्णपणे काल दिसून आलं. त्यांनी ट्रम्पला त्यांच्या जे प्लस पॉइंट आहेत ट्रम्पचे, की इमिग्रेशन किंवा महागाई, या विषयावर बोलूनच दिलं नाही.
अबॉर्शन.
या विषयावर बोलूनच दिलं नाही.
बरोबर.
आणि स्वतः मात्र ते त्यांचे जे प्लस पॉइंट आहेत की अबॉर्शन, त्यावर त्यांनी त्या बोलल्या. त्यानंतर रेस, कृष्णवर्णीय आहेत याबद्दल ट्रम्पनी त्यांच्याबद्दल एक वाक्य मध्ये काही रिमार्क्स केलेले होते. त्याच्यावरती मात्र Harris एवढ्या तुटून
I don't care, ते म्हणाले, "I don't care whether she is black or not, I don't care." So that showed his attitude, callous about women's issues and all that.
नाही, पण त्याच्यावरती
So मला असं वाटतं की ते अतिशय गंभीर त्याचं रिपरकेशन झाली असते.
राईट. नक्की, नक्की. आणि नाही नुसतं त्या कृष्णवर्णावरनं जे हॅरिसनी त्यांना जे फैलावर काल घेतलं, ते अक्षरशः सगळीकडे पोचलंय. हॅरिसनी त्यांना तीन मुद्दे सांगितले, की म्हणे तुम्ही मला कृष्णवर्णीय म्हणताय, म्हणे हेच व्यक्ती आहे ज्यांनी ओबामाचं बर्थ प्लेस अमेरिकन नाही आणि ते अमेरिकन नागरिक नाहीत असं मांडलं. हीच व्यक्ती आहे. आता ट्रम्पची स्वतःची रिअल इस्टेट कंपनी आहे, कंपन्या आहेत म्हणजे वेगवेगळ्या. तर त्यातली एक जी कंपनी आहे ती फक्त रेंटलचा व्यवहार करते, रेंटल देते.
हो हो
तर त्या रेंटलमध्ये कृष्णवर्णीय लोकांना हे घरं मिळत नाहीत, कारण ते कृष्णवर्णीय आहेत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या काल हॅरिसनी इतक्या प्रकट जोरदार मांडल्या की ट्रम्पला म्हणजे असं झालं असेल की बाबा मी आता कुठं माझं तोंड लपवू. त्यामुळे त्या कृष्णवर्णीय या गोष्टीवर, अबॉर्शन या गोष्टीवर अत्यंत कडवटपणे हॅरिसनी ट्रम्पला खाली खेचलं.
हो. पण अमेरिकन इन्फ्लेशन आणि अमेरिकन इकॉनॉमिक सिच्युएशनवर ट्रम्प थोडे तुटून पडल्यासारखे वाटले आणि ती गोष्ट मला वाटतं थोडीशी खरी होती, जी लोकांनाही जाणवत असेल की त्यांनी सांगितलं की गेल्या काही वर्षामध्ये अमेरिकन इकॉनॉमिक सिच्युएशन कम्प्लीट ढासळलेली आहे. It has gone beyond anybody's control and हे सगळं भोगायला लागतंय ते अमेरिकेतल्या जनतेला भोगायला लागतंय. त्याला मात्र फारसं डिटेल प्लॅनिंगचं उत्तर त्यांनी काही दिलं नाही की इकॉनॉमी कशा त्या सुधारणार आहे. काय वाटतं तुला?
मी मागं देखील आपण बोललेलो होतो की महागाई आणि इन्फ्लेशन हा अत्यंत ज्वलंत प्रश्न आता अमेरिकेत आहे. आणि तो ज्वलंत काय आहे, इकडच्या लोकांना त्याची सवय नाहीये. म्हणजे इकडची महागाई 10 वर्षात अर्ध्या टक्क्यांनी वगैरे महागाई वाढायची अशी सवय असताना अचानक गेल्या 4 वर्षात 22% महागाई वाढली. तर त्यामुळे तो ज्वलंत विषय आहे. कमला हॅरिसनी आता त्याच्याविषयी काही गोष्टी मांडल्या आहेत पॉलिसी म्हणून, त्या खऱ्या म्हणजे त्याचं फारसं काही इम्पॅक्ट आहे असं नाही. पण कमला हॅरिसनी आता आणि त्यांच्या डेमोक्रॅटिक पार्टीनी काय केलंय की त्यांना माहिती आहे की महागाई हा जो विषय आहे यावर आपली वीक बाजू आहे. आपण खाली त्याच्यावर आपण जास्ती काही बोलू शकत नाही. त्यामुळे ते बाकीच्या गोष्टींचंच भांडवल करतात की trump मला कृष्णवर्णीय म्हणाले, trump पुतीनचे मित्र आहेत, अमुक आहे तमुक आहे, कारण त्यांना शक्यतो महागाईवर चर्चा टाळायची आहे.
आता आणखीन एक मुद्दा असा येतो की trump वरच्या खटल्यांबद्दल त्या जे काही तुटून पडल्या कमला हॅरिस, ते मला फार गमतीशीर आणि रिमार्केबल वाटलं. आणि Trump was also nonplussed, completely helpless असे दिसत होते.
बरोबर.
त्या म्हणाल्या की तुमच्या look who is speaking, who is criticizing me, the person who is facing criminal charges, financial charges, he has been held guilty for so many cases, one more verdict is awaited in November first week and all that.
बरोबर.
तर तसं म्हणून त्यांनी एकदम रिडिक्युल करून टाकलं त्यांना आणि त्याला काही trump उत्तर देऊ शकले नाहीत.
अगदी.
काय वाटतं तुला?
नाही आणि नाही, आता trump ना माहिती आहे की ते दोषी आहेत, कारण कोर्टाने 3 खटल्यात त्यांना दोषी जाहीर केलेलं आहे. आता त्याचा फक्त trump चा एक त्याच्या बाबतीतला बचाव कसा आहे की हे सगळे खटले हे राजकीय हेतूनी माझ्यावर टाकले. पण आता त्या
त्यांनी शब्द बोगस बोगस शब्द वापरला त्यांनी की these are bogus cases.
हो, पण त्या बचावाला काही अर्थ नाहीये. कारण आता उदाहरण देतो की एका स्त्रीच्या बाबतीत त्यांनी वेडवाकडं वागले, याच्या बाबतीत खटला झाला, त्याच्यावर ते साक्षी पुरावे झाले आणि सगळे साक्षी पुरावे झाल्यानंतर त्यांना कोर्टाने दोषी ठरवलं. आता ह्या स्त्रीच्या बाबतीतली जे त्यांची वर्तणूक आणि तो जो खटला झाला, हा काय बोगस म्हणताच येणार नाही किंवा हा काय राजकीय खटला नाहीये. त्यामुळं trump नी कितीही म्हणू दे की हे राजकीय दृष्ट्या मला संपवायचा प्रयत्न करतायत खटले उभे करून, त्यांना पण सगळ्यांना माहिती आहे की या माणसाची बॅकग्राऊंड ही क्रिमिनल आहे आणि ती काल कमला हॅरिसनी कौशल्यानी परत जगासमोर मांडलं. त्यांनी मतदारांना काल हॅरिसनी मतदारांना दाखवायचा प्रयत्न केला की बघा, तुम्ही जर या माणसाला निवडून दिलात तर काय होईल की जो माणूस कोर्टाने 3 खटल्यात दोषी ठरवलाय, कदाचित त्याला त्या तुरुंगवास होऊ शकतो, अशा माणसाला तुम्ही राष्ट्राध्यक्ष नेमाल, बनवाल, असं त्यांनी इनडायरेक्ट मेसेज त्यांनी काल व्होटर्सना दिला. आणि एक महत्वाचं आहे, एरवी त्या सभेत याविषयी बोलल्या आणि कालच्या डिबेटमध्ये बोलल्या यात मोठा फरक आहे, कारण कालचा डिबेट सबंध राष्ट्रापर्यंत पोहोचतो, सभेतलं हे पोहोचत नाही.
हा. हो हो
त्यामुळे कालच्या डिबेटमध्ये त्यांनी जे trump ना नामोहरम करण्यासाठी ज्या युक्त्या वापरल्या त्या अतिशय सक्सेसफुल ठरल्या असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल.
हो. जी आकडेवारी आता टीव्हीचे डिबेट जे काही मिलियन्स लोकांनी बघितलं अनेक देशांमध्ये, 300 325 देशांमध्ये हे डिबेट बघितलं गेलं, ते टीव्ही वॉचर्स सीएनएननी एक हे प्रसिद्ध केली, आकडेवारी प्रसिद्ध केली, त्याच्यामध्ये trump किती लोकांना वाटतं की trump हे चांगले राष्ट्राध्यक्ष बनू शकतात, तर फक्त 37% लोकांना वाटतंय आणि कमला हॅरिस 63% लोकांना वाटते की चांगली राष्ट्राध्यक्ष होऊ शकतात म्हणून.
बरोबर. बरोबर.
तर that shows I think की Kamala Harris has surpassed, overcome and त्यांनी ते डिबेट जिंकलं असं आपण म्हणायला हरकत नाही.
बरोबर. डिबेट
मला एक सांग, हा बोल बोल बोल.
डिबेट जिंकलं हे ठीक आहे. ह्यातला महत्वाचा मुद्दा काय माहिती का समीरण, हे जे कट्टर रिपब्लिकन आहेत, हा, हे कट्टर रिपब्लिकन त्या डिबेटमध्ये trump हरले म्हणून त्यांच्या मतात काही बदल होणार आहे का?
हो.
नाही होणार आहे. तर तो जो महत्वाचा मुद्दा आहे की आम्ही जे नेहमी म्हणतो की स्विंग स्टेट सोडून जे ब्ल्यू वॉल आणि रेड वॉल अशा ज्या अमेरिकेत आहेत स्टेट्स, त्याच्यात काही फरक घडत नाही.
हो.
त्यामुळे त्यांना मी मागं पण तुला सांगितलं की तो जो ग्रामीण भागातला माणूस आहे ट्रम्पचा कट्टर मतदार, त्याला काही घेणं नाही.
हो.
त्याला त्याचं म्हणणं आहे की असेल माझा अध्यक्ष दोषी. त्यामुळे म्हणजे एका मतदारांनी तर असं विचित्र विधान केलं आणि हे टीव्हीवर केलं होतं बरं का, की ते विधान केलं की ठीक आहे ना, स्त्रियांशी वर्तन केलं तर ठीक आहे, त्यांना ती कॅपॅसिटी आहे म्हणून ते केलं. तर ह्याच तऱ्हेची मानसिक स्थिती असलेले ते मतदार आहेत. त्यामुळे जरी डिबेट जिंकलं तरी मला असं वाटतं की एक युपोरिया म्हणतात ना तसा, किंवा एक खूप अरे वा वा खूप छान झालं आणि आता आपण जिंकलं, अशा ह्याच्यात डेमोक्रेटिक पार्टी राहणार नाही, राहू नये.
हो.
कारण त्यांना माहिती आहे की स्विंग स्टेट्सची लढाई ही पुढच्या 50 दिवसात जिंकायची.
हो. बरोबर आहे. आणखीन कमला हॅरिस यांचा पाठिंबा सुद्धा वाढतोय हे दिसतंय. एक पॉप्युलर गायिका तिकडच्या आहेत टेलर, त्यांनी सुद्धा मला वाटतं आपला पाठिंबा जाहीर केलाय कमला हॅरिसना आणि मी मतं देईन त्यांना सरळ असं सांगितलंय. तू म्हणालास त्याप्रमाणे काही रिपब्लिकन नेत्यांनी पण त्यांचा पाठिंबा जाहीर केला, ही फार मोठी अजब गोष्ट आहे.
जाहीर केलं.
तर मला असं वाटतं येत्या काही दिवसामध्ये आपण हे सगळं बघणार आहोत, त्याच्यावर बोलणार आहोत. पण आज हे जे डिबेट झालंय, मला एक फक्त हो.
टेलर स्विफ्टचं मी एकच सांगतो, टेलर स्विफ्ट या ज्या गायिका ज्यांनी पाठिंबा जाहीर केला ती फार मोठी गोष्ट आहे.
हा. हो.
आणि ती फार मोठी गोष्ट आहे याचं कारण युथ, सबंध तरुणाई वर्ग जी थोडीशी आता फेन्सवर असू शकेल किंवा जी अनडिसाइडेड आहे, त्यांच्या दृष्टीने ती म्हणजे ती ते they simply ॲडॉर हर, बरोबर.
हो. हो. ओके.
त्यामुळे तिने सांगणं की हॅरिसना मत देणं आणि त्यामुळे काही तरुणाई हॅरिस यांच्याकडे वळली तर बिलकुल त्यात आश्चर्य वाटायसारखं नाही. इनफॅक्ट ह्या मोठा प्लस पॉइंट आहे हॅरिसचा.
मला एक सांग, येस. मला एक सांग, आणखीन अशी डिबेट्स होण्याची शक्यता भविष्य काळात किती दिसते? पूर्वी 5-5 डिबेटच्या राऊंड व्हायच्या अमेरिकेमध्ये मागच्या इलेक्शन पर्यंत.
बरोबर. बरोबर.
अजून डिबेटच्या राऊंड 2 झाल्या आहेत, तर अजून 3 होण्याची शक्यता तुला वाटते का?
नाही, जवळजवळ नाही. आणि याचं कारण मी तुला याचं कारण तुला सांगतो.
का?
आत्ता डेमोक्रॅटिक पार्टीनी कालचं डिबेट अत्यंत निर्विवादपणे हॅरिसनी जिंकलंय. आता आणखीन एक डिबेट मान्य करायचं आणि समजा चुकून त्यात हॅरिस यांचा परफॉर्मन्स तेवढा चांगला झाला नाही, तर आपण म्हणजे काय म्हणायचं, ओढवून घेतल्यासारखं होईल. त्यामुळे डेमोक्रॅटिक पार्टी त्याच्यासाठी तयार होईल असं मला वाटत नाही.
हो हो.
आणि त्यांनी ते एक स्ट्रॅटेजी म्हणून की आता आपण सगळं जिंकलेलं आहे, त्या वातावरणातच राहा, आपण आणखी डिबेट मध्ये जाऊन नसतं संकट कशाला ओढवून घ्यायचं. त्यामुळे डिबेट व्हायची शक्यता कमी आहे. trump डिबेट मागणार का? मागणार, कारण त्याला माहिती आहे की आता आपला कालचा परफॉर्मन्स अत्यंत वाईट झालेला आहे, त्यामुळे आता मला त्याला संकट आहे.
कव्हरअप करण्याकरता परत. हा हा बरोबर. ठीक आहे रवी, आपण बघत राहू. आता अजून 55-58 दिवस उरलेले आहेत या 5 नोव्हेंबरच्या इलेक्शन करता. त्याच्या आधी आपण थोडंसं आपलं भेटणं वाढवूयात काही दिवसात, म्हणजे आपल्याला लेटेस्ट घटना काय आहेत त्याचा आढावा घेता येईल.
नक्की नक्की.
आणि मी मॅक्स महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना भारतातल्या आणि परदेशातल्या मुद्दाम असं सांगेन की आपण हा कार्यक्रम चुकू नका. त्याचं कारण आपल्या मायबोलीमध्ये आपल्याला हा कार्यक्रम बघता येतो. रवी मराठे आपले मराठी आहेत, पुण्यातले आहेत आणि ते तिकडे अनेक वर्ष स्थायिक झालेले आहेत, त्यामुळे त्यांना तिथलं रोजचं लाईफ काय आहे हे माहिती आहे आणि मुळात त्यांचा राजकारणातला इंटरेस्ट असल्यामुळे ते आपल्याशी बोलू शकतात, आपल्याला आपल्याकरता वेळ काढतात, त्याबद्दल आपण त्यांना thanks देऊयात. आणि या कार्यक्रमात इथेच थांबूयात. पुन्हा लवकरच भेटू मॅक्स महाराष्ट्रावर american election या माझ्या पॉइंट ब्लँक मधल्या कार्यक्रमामध्ये. Thank you Ravi, thanks all. नमस्कार.
धन्यवाद सर.